लाडकी बहीण योजनेमधल्या अपात्र महिलांची अनेक प्रकरणं समोर येत आहेत आणि या योजनेमध्येच अनेक चुका झालेल्या आहेत. सरसकट सगळ्यांना लाभ देणं हे चुकीचं होतं अशी कबुली आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली आहे. योजनेमधल्या अर्जांच्या पडताळणीचं काम सुरू आहे. गरजू आणि पात्र महिलांना लाभ दिला जाईल असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं.
ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच लगेच निवडणुका लागून होत्या. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही, तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही. अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना. अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
तर लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पद्धतीचा हा घोळ झाला तो ajit pawar यांनी मान्य तर केलाय, पण या सगळ्याविषयी आता ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
प्रायश्चित राजीनामा द्या. अर्थ खात्यातून हा घोटाळा झालेला आहे. पैसे कोणी दिले? या राज्याचे पैसे लुटले कोणी? या राज्याचे पैसे तुम्ही लुटू दिलेत. लाडक्या बहिणींनी नाही तर लाडक्या भावांनी नावं बदलून महिलांची आपली म्हणजे आपली स्वतःची नावं बदलून हा लाभ घेतलेला आहे. हजारो कोटी रुपयांचा, शेकडो कोटी रुपयांचा सरकारी कर्मचाऱ्यांनी हा लाभ घेतला आणि तुम्ही तो घेऊ दिला. तुम्ही छाननी केली नाही, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला मतं पाहिजे होती आणि अर्थ खात्याच्या माध्यमातून ही लूट झाली संपूर्ण. याचं प्रायश्चित कोणी घेतला पाहिजे?